आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ग्रामीण भागात दुचाक्या चोरीचे प्रमाण लक्षणीय वाढलेलं असताना ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दोघा अट्टल दुचाकी चोरट्यांना अटक केली आहे. या चोरट्यांकडून चोरीच्या 20 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या असून नाशिकसह ठाणे, पुणे जिल्ह्यातूनही त्यांनी दुचाकी चोरी केल्याचं तपासातून निष्पन्न झालंय. या प्रकरणी विधी संघर्षित असतानाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पृथ्वीराज भोलेश्वर जंगम वय 19 राहणार घोटी तालुका इगतपुरी, राजेश दगडू मोहरे वय 25 राहणार फुलवडे तालुका आंबेगाव जिल्हा पुणे असं अटक करण्यात आलेल्या दोघा दुचाकी चोरट्यांची नावे आहेत. जिल्ह्यातील वाढत्या दुचाकी चोरीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पथक करीत असताना अंमलदार प्रकाश कासार यांना संशयित पृथ्वीराज याची खबर मिळाली होती. त्यासाठी पथकानं छत्रपती संभाजीनगर गाठत वाळुंज MIDCच्या परिसरातून पृथ्वीराजला अटक केली. त्याच्या चौकशीतून साथीदार राजेश मोहरे व दोन विधिसंघर्षित मुलांच्या साथीने दुचाक्या चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यानुसार संशयिताच्या चौकशीतून 14,25,000 रुपयांच्या चोरीच्या 20 दुचाक्या हस्तगत केल्या असून 9 गुन्ह्यांची उकल झाली आहे. संशयितांनी या दुचाक्या नाशिक जिल्ह्यातील घोटी, इगतपुरी, वाडीवरे, सिन्नर, ठाणे जिल्ह्यातील शहापूर, खडकपाडा तर 9 पुणे जिल्ह्यातील आंबेठाण, म्हाळुंगे, MIDC, Alephata, Manchar येथून चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, विनोद टिळे, प्रकाश कासार, संदीप झालटे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकानं बजावली आहे. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.